नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉकच्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. जसं मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही काही असे एक युजफुल कंटेंट तुमच्यासोबत आम्ही शेअर करू, जेणेकरून तुम्ही तुमच्या रेग्युलर ट्रेडिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये त्या गोष्टींचा, त्या टेक्निक्सचा वापर करू शकाल. तर आता या व्हिडिओमध्ये मी एक प्रॅक्टिकल गोष्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे, एक स्विंग ट्रेडिंग टेक्निक तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे तुम्ही तुमच्या रेग्युलर ट्रेडिंग ॲक्टिव्हिटीमध्ये वापरू शकता. तर आता या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण एक स्विंग ट्रेडिंग स्ट्रॅटेजी जाणून घेऊया, ज्या स्ट्रॅटेजीच्या माध्यमातून तुम्ही पोझिशनल ट्रेड करू शकता. पोझिशनल ट्रेड म्हणजे काय, तर साधारणपणे 5 दिवस 10 दिवसपर्यंत देखील ती पोझिशन होल्ड ठेवू शकता किंवा कधी कधी तुम्ही महिनाभर देखील ती पोझिशन होल्ड ठेवू शकता. एक proper risk to reward ratio आपण जर का लॉजिकली अप्लाय केला तर ही एक सिस्टीम एक युजफुल तुमच्यासाठी ठरेल अशी मी अपेक्षा करतो. तर ही नेमकी काय सिस्टीम आहे, कशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी इंडिकेटरचं सेटिंग करायचं आहे ते जाणून घेऊया. तर ही स्ट्रॅटेजी आपल्याला 60 मिनिटाच्या म्हणजे आवरली चार्टवरती बघायची आहे. या ठिकाणी मी nifty चा 60 मिनिटाचा चार्ट ऑलरेडी ओपन केलेला आहे. तर आता या स्ट्रॅटेजीसाठी आपल्याला RSI हा इंडिकेटर वापरायचा आहे. तर या ठिकाणी इंडिकेटर्समध्ये जातो, या ठिकाणी रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स मी निवडलेला आहे. ट्रेडिंग व्ह्यूचा हा प्लॅटफॉर्म आहे, तुम्हा सर्वांना या ठिकाणी लक्षात येत असेल. तर RSI मध्ये आपल्याला काही चेंजेस करायचे आहेत. तर सेटिंग्समध्ये जायचं सर्वप्रथम. या ठिकाणी RSI based MA ही जी येलो कलरची लाईन आहे ही याला सर्वप्रथम आपल्याला डिसेबल करायचं आहे. त्यानंतर RSIची ही जी लाईन आहे या ठिकाणी आपल्याला त्याचा थोडा थिकनेस वाढवून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण 3 वरती आणू जेणेकरून तो जरा डार्क आपल्याला RSI दिसेल, स्पष्ट डोळ्यांना दिसणं गरजेचं आहे. त्यानंतर खाली घ्यायचा, या ठिकाणी आपल्याला अप्पर बँड जे आहे या ठिकाणी हा डिसेबल करायचा आहे. त्याच्यानंतर लोअर बँड देखील डिसेबल करायचा आहे. जो मिडल बँड आहे 50चा ती एकच लाईन आपल्याला या ठिकाणी ठेवायची आहे. या ठिकाणी आपल्याला त्याची देखील लाईन जी आहे ती डार्क करून घ्यायची. त्यानंतर त्याचा थिकनेस देखील आपल्याला वाढवायचा आहे आणि ही या ठिकाणी आपल्याला लाईनमध्ये सेट करायची आहे. तर अशा पद्धतीने सेटिंग करायचे आणि जस्ट याला आपण ओके म्हणायचं. आता या ठिकाणी मित्रांनो RSI जो इंडिकेटर आहे म्हणजे रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स हा पर्टिक्युलरली ओव्हरबॉट आणि ओव्हरसोल्ड या रिजनसाठी वापरला जातो. जर का RSI 70च्या वरती असेल तर तो ओव्हरबॉट असतो किंवा 30च्या खाली जर का असेल तर ओव्हरसोल्ड असतो. परंतु या पर्टिक्युलर स्ट्रॅटेजीमध्ये आपल्याला RSI read करताना आपल्याला केवळ दोनच गोष्टी बघायच्या आहेत. जर का RSI 50च्या वरती असेल तर तो बुलिश टेरिटरीमध्ये आहे असं कन्सिडर करायचं आहे. RSI जर का 50च्या खालती असेल तर तो बेरिश टेरिटरीमध्ये आहे असं कन्सिडर करायचं आहे. आता या ठिकाणी हे प्युअरली 60 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती वापरण्याची ही सिस्टीम आहे. आता या ठिकाणी जर का आपण नीट पाहिलं तर आता हा nifty चा चार्ट या ठिकाणी आपण झूम करून बघूया. जेव्हा केव्हा RSI 60 minute time फ्रेमवरती 50च्या वरती जातो आणि ज्यावेळी ती कॅन्डल वरती क्लोज होती त्या पर्टिक्युलर कॅन्डलच्या हायच्या वरती आपण या ठिकाणी बाईंगची एंट्री घेऊ शकतो. आता ही एक सिम्पल स्ट्रॅटेजी आहे. RSI first time ज्यावेळेस 50च्या वरती क्लोज होईल, ती 60 मिनिटाची कॅन्डल क्लोज होईल, त्या कॅन्डलच्या हायच्या वरती आपल्याला बाईंगची एंट्री घ्यायची आहे आणि साधारणपणे आता जर का विक्स, इंडिया विक्स जर का 14 ते 15च्या दरम्यान वगैरे असेल तर तुम्ही या ठिकाणी 100-150 पॉईंटचा स्टॉप लॉस कन्सिडर करू शकता आणि वरच्या बाजूला 200 पॉईंटचा टार्गेट कन्सिडर करू शकता. हे झालं nifty फ्युचर्समध्ये जर का तुम्ही trending करत असाल तर. जर का तुम्ही ऑप्शन्समध्ये trending करत असाल तर तुम्ही या ठिकाणी इन the money option खरेदी करू शकता. जसं की आता या ठिकाणी कालच्या दिवशी जर का बघितलं तर कालच्या दिवशी फर्स्ट टाइम या ठिकाणी RSI जो होता तो फर्स्ट टाइम या ठिकाणी 50च्या वरती आलेला होता या ठिकाणी लेटेस्ट बघितलं तर, आणि याचा या पर्टिक्युलर कॅन्डलचा हाय होता 24,595, म्हणजे या ठिकाणी 24,595च्या वरती याची बाईंगची एंट्री होती आणि त्या पॉईंटपासून या ठिकाणी आपल्याला जबरदस्त असा एक बुलिश मोमेंटम पाहायला मिळालेला आहे. एक साधारणपणे या ठिकाणी आपल्याला 200 ते 250 रुपये पर्यंतची पॉईंट्सपर्यंतची रॅली मिळालेली आहे. आपण एकदा चेक करूया की एक्झॅक्टली किती पॉईंटची या ठिकाणी रॅली मिळालेली आहे. तर 250 पॉईंटची या ठिकाणी रॅली आपल्याला मिळालेली आहे, म्हणजे 1%ची रॅली मिळाली आहे. तर या ठिकाणी आपण जर का 100 ते 150 पॉईंट जर का स्टॉप लॉस कन्सिडर केला असेल तो इंटॅक्ट राहिला होता. त्याच्या आधी जर का बघितलं तर या ठिकाणी पहा, इथे सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी एक निगेटिव्ह झालेला आहे RSI या पर्टिक्युलर पॉईंटला इथे, आणि या पॉईंटपासून जरी आपण या ठिकाणी बघितलं तरी देखील चांगला आपल्याला डाऊनसाईड मोमेंटम पाहायला मिळालेला आहे. ज्यावेळी मार्केटमध्ये trending मूव्ह असतात त्यावेळेस ही सिस्टीम, ही पर्टिक्युलर स्विंग ट्रेडिंग सिस्टीम खूप चांगल्या पद्धतीनं काम करते. आता जर का त्याच्या आधी जर आपण इतिहासात बघितलं तर इथे देखील तुम्हाला या ठिकाणी चांगला बुलिश मोमेंटम पाहायला मिळालेला आहे. या पर्टिक्युलर पॉईंटपासून, या पॉईंटपासून देखील एक चांगला बुलिश मोमेंटम मिळालेला आहे. या ठिकाणी जर का बघितलं तर या ठिकाणी काही विप्सॉ आलेले आहेत. या ठिकाणी दोनदा आपल्याला या ठिकाणी विप्सॉ दिले, पण देखील काही ना काहीतरी या ठिकाणी पॉईंट्स आपल्याला मिळाले असते. साधारणपणे जर का हा आधीचा जर का इथला पॉईंट बघितला, हा पर्टिक्युलर पॉईंट, तर या पॉईंटपासून इथे RSI जो होता या पर्टिक्युलर कॅन्डलला या ठिकाणी निगेटिव्ह झालेला नव्हता, RSI इथे 51 होता. नेक्स्ट कॅन्डलला या ठिकाणी निगेटिव्ह झाला, म्हणजे हा या ठिकाणी सिग्नल्स या ठिकाणी आलेला नव्हता, परंतु हा इथला सेकंड सिग्नल या ठिकाणी आला होता आणि या ठिकाणी आपला स्टॉप लॉस हिट झाला होता. तर या ठिकाणी स्टॉप लॉसेस हिट होणार, परंतु स्टॉप लॉसेस हिट होण्याचं प्रमाण त्या मानाने कमी असेल आणि त्या ठिकाणी तुम्ही पोझिशनल ट्रेड करू शकता. सिम्पल स्ट्रॅटेजी आहे, 60 मिनिटाचा टाइम फ्रेम वापरायचा आहे. RSI जर का अबव 50 जात असेल, कॅन्डल क्लोज झाली तर त्या कॅन्डल च्या हायच्या वरती आपल्याला बाईंग करायचं आहे, 100 ते 150 पॉईंट खाली स्टॉप लॉस ठेवायचे आहे आणि वरच्या बाजूला साधारणपणे 200 225 पॉईंट तुम्ही टार्गेट करू शकता, म्हणजे 1:2 पण या ठिकाणी risk to reward ratio maintain करू शकता. जर का इंडिया विक्स हा 14च्या वरती असेल, 14 ते 16च्या दरम्यान वगैरे असेल, 14, 15, 16च्या दरम्यान इंडिया विक्स जर का ट्रेड होत असेल तर सांगतोय. समजा इंडिया विक्स कमी असेल, साधारणपणे 14 ते 12च्या दरम्यान जर का असेल तर या ठिकाणी तुम्ही थोडीशी रेंज कमी ठेवा. स्टॉप लॉस तुम्ही साधारणपणे या ठिकाणी 70-75 पॉईंटचा स्टॉप लॉस घ्या आणि 100-150 पॉईंटचा तुम्ही त्या ठिकाणी टार्गेट कन्सिडर करा. Depending on the market volatility आपल्याला ही थोडीशी स्ट्रॅटेजी आणि आपलं प्रॉफिट टेकिंग टार्गेट्स जे आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी ॲडजस्ट करावं लागतील आणि स्टॉप लॉसेस प्रमाण त्याच हिशोबानुसार ॲडजस्ट करावी लागतील. तर आता हे झालं RSIच्या बाबतीमध्ये, रेग्युलर RSIच्या बाबतीमध्ये. आता या स्ट्रॅटेजीला अजून थोडंसं आपण या ठिकाणी फाईन ट्यून करूया. आता हे कशा पद्धतीने फाईन ट्यून करायचं तर एक इंटरेस्टिंग पॉईंट या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आता हे सेटअप हा असाच ठेवायचा. या ठिकाणी अजून एक विंडो आपण ओपन करू शकतो.
या ठिकाणी मी सेकंड विंडो या ठिकाणी ओपन केलेली आहे आणि तुमच्याकडे जर का सध्या अपस्टॉक्स, झेरोडा किंवा धन ब्रोकिंग म्हणा, कुठलेही जे काही ब्रोकर्स आहेत ते ट्रेडिंग व्ह्यूशी कम्पॅटेबल आहेत, त्यामुळं तुम्ही तुमच्या ब्रोकरच्या थ्रू जर का तुम्ही लॉग इन केलं तर अशा तुम्ही ड्युएल तुम्ही स्क्रीन या ठिकाणी ओपन करू शकाल. आता सध्या हे माझं हे पेड व्हर्जन आहे, ट्रेडिंग व्ह्यूला डायरेक्ट मी लॉग इन केलेलं आहे, परंतु तुम्हाला पेड व्हर्जन घ्यायची गरज नाही. तुम्ही अगदी फ्री व्हर्जनमध्ये तुमच्या ब्रोकरच्या टर्मिनलवरून देखील ट्रेडिंग व्ह्यूला दोन स्क्रीन बघू शकता. तर या ठिकाणी पाहूया आपण, दुसरी देखील या ठिकाणी मी स्क्रीन ओपन केलेली आहे आणि इथे देखील आपण काय करूया, 60 मिनिटाचा टाइम फ्रेम चेक करूया. <clears throat> या ठिकाणी मी 60 मिनिटाचा टाइम फ्रेम लावलेला आहे. तर इथे देखील सेम RSI घ्यायचं आहे, फक्त RSIचं थोडंसं आपल्याला या ठिकाणी चेंजेस करायचे आहेत. तर या सेकंड विंडोमध्ये RSI मी या ठिकाणी चेंजेस करून घेतोय. RSI based MA जो आहे तो या ठिकाणी मी डिसेबल केलेला आहे. त्यानंतर RSI जो जी लाईन आहे पर्पल कलरची लाईन, त्याचा आपण थिकनेस वाढवून घेऊया. त्यानंतर अप्पर बँड या ठिकाणी डिसेबल करायचं आहे, लोअर बँड डिसेबल करायचा आहे. 50चा जो बँड आहे तो लाईन करायचा आहे. त्यानंतर त्याचे ब्लॅक कलर घ्यायचा आहे आणि 3 नंबर चेक करायचा, म्हणजे जेणेकरून तो एक थिकनेस प्रॉपर दिसेल. आणि या ठिकाणी आता आपल्याला अजून एक गोष्ट करायची, वरच्या साईडला इथे या पर्टिक्युलर विंडोमध्ये आपल्याला EMA add करायचं आहे, एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज EMA. आणि हा EMA जो आहे तो आपल्याला या ठिकाणी 21चा करायचा आहे. 21 EMA घेतलेला आहे. या ठिकाणी सोर्समध्ये जाऊन आपल्याला या ठिकाणी क्लोजच ठेवायचं आहे, तर त्याला काही चेंज करायचं नाही, ओके म्हणायचं याला. आता या ठिकाणी RSI मध्ये परत यायचं. पुन्हा एकदा लक्षात घ्या, वरती EMA add केला, इथे या ठिकाणी सेम या विंडोमध्ये जसा आहे तसाच RSI add केलेला आहे. सेटिंग फक्त या अशा पद्धतीने करून घेतलेला आहे. या ठिकाणी परत सेटिंगमध्ये आलेलो आहे आणि इथे सोर्समध्ये आपल्याला EMA जो आपण वरती लावलेला आहे या ठिकाणी इथं स्मूथनिंग लाईन एक येतं प्रकार EMA आणि नुसता EMA येतो, तो हा वरचा EMA आपल्याला निवडायचा आहे, जेणेकरून वरती जे मी 21 पिरियडचा जो EMA घेतलेला आहे त्या EMA कडनं इनपुट या RSI मध्ये येतील. आता या ठिकाणी हा RSI तुम्हाला इथं चेंज झालेला दिसेल. पहा, वरच्या साईडला जो 21 चं जे EMA मी घेतलेला आहे तर त्या EMA चे इनपुट्स या RSI मध्ये घेतलेत, म्हणजे हा या ठिकाणी मी RSI ला स्मूथनिंग करून घेतलेला आहे, याला स्मूथनिंग RSI असं म्हटलं जातं. आणि त्यानंतर हे आपल्याला या ठिकाणी ही जी EMA line याला हाईड करून टाकायची, या EMA लाईनचं आपल्याला काही देणं घेणं नाहीये. आपल्याला ही स्ट्रॅटेजी प्युअरली आपल्याला RSIच्या बेसिसवरतीच आपल्याला वापरायची आहे. तर या ठिकाणी पहा, दोन विंडो आहेत या ठिकाणी, दोन्हीमध्ये nifty चा स्पॉट या ठिकाणी मी 60 मिनिटाचा ओपन केलेला आहे. एका विंडोमध्ये आपल्याला या ठिकाणी ट्रॅडिशनल RSI केवळ 50चा या ठिकाणी दिसतोय, 50ची आपण लाईन फक्त बघणार आहोत. Above 50 bullish momentum, below 50 bearish momentum. Second विंडोमध्ये या ठिकाणी तुम्हाला स्मूथनिंग RSI दिसतोय, above 50 bullish, below 50 bearish, same logic आहे. परंतु या ठिकाणी काय झालं लक्षात घ्या, ज्यावेळी मी या ठिकाणी RSI ला स्मूथनिंग करतो त्यावेळी अशा पद्धतीचे जे छोट्या छोट्या मूव्ज आहेत ते या ठिकाणी एलिमिनेट केले जातात. म्हणजे या पर्टिक्युलर स्मूदनिंग RSI मध्ये जे तुम्हाला सिग्नल्स मिळतील ते सिग्नल्स तुम्हाला या ठिकाणी कमी मिळतील आणि जो ॲक्च्युअली ट्रेंड आहे तो तुमच्या नेमका लक्षात येईल. मग आता या पर्टिक्युलर सिस्टीमचा वापर कशा पद्धतीनं करायचा, तर या ठिकाणी पहा, हा पर्टिक्युलर ट्रेंड कधीपासून बुलिश झालेला आहे ते या ठिकाणी पहा. स्मूदनिंगच्या वेळेस जर का आलो, मी स्मूदनिंग वरती आलेलो आहे, तर या ठिकाणी साधारणपणे मला 6 जूनपासून कंटिन्युअसली हा एक बुलिश टेरिटरीमध्ये हा चाललेला दिसतोय आणि हा केवळ 6 जून नंतर 23 जुलैला 22 जुलैला हा या ठिकाणी निगेटिव्ह झाला. म्हणजे 6 जूनपासून कंप्लीट तुम्ही या ठिकाणी ही रॅली पूर्ण एंटायर कॅप्चर करू शकला असता. आता या ठिकाणी या दोन्हीचा जर का तुम्हाला ड्युअल वापर जर का करायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, जेव्हा जेव्हा RSI हा स्मूदनिंगचा RSI bullish टेरिटरीमध्ये असेल आणि हा रेग्युलर RSI हा जेव्हा जेव्हा खालती 50च्या खालती येऊन परत वरती 60च्या वरती 50च्या वरती जायला सुरुवात करेल त्यावेळी तुम्ही या ठिकाणी एंट्री घेऊ शकता. तर जर का आपण या ठिकाणी जर का बघितलं तर या ठिकाणी इथे देखील हा RSI जो होता रेग्युलर मधला हा साधारणपणे 5 जूनपासूनच हा वरती आला होता, परंतु या ठिकाणी तो खालती कधी आलेला आहे, साधारणपणे 21 जूनच्या आसपास या ठिकाणी खाली आलेला होता. तर तुम्ही अशा परिस्थितीमध्ये ते पुलबॅक्सना ट्रेड करू शकता. जेव्हा जेव्हा मार्केटमध्ये पुलबॅक येतील तेव्हा तेव्हा जेव्हा फर्स्ट तुम्हाला एक तर स्मूदनिंग सांगतोय की बाबा हा बुलिशमध्येच आहे, कंटिन्युअसली बुलिशमध्ये स्मूदनिंग खाली आलेला नव्हता आणि या ठिकाणी हा रेग्युलर RSI जेव्हा 50च्या खाली येऊन परत जेव्हा 50च्या वरती जायला सुरुवात करून तो त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी एंट्री आणि री एंट्रीचे खूप सारे तुम्हाला या ठिकाणी चान्सेस मिळतील. आता सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला जो मिळाला होता चान्स तो या ठिकाणी मिळालेला होता. आपण थोडंसं या स्क्रीनला झूम करून बघूया. तर या ठिकाणी फर्स्ट टाइम हा इथं खालती आला 21 जूनला. 21 जूनला तुमचा स्मूदनिंगचा हा ऑलरेडी 50च्या वरती होता, त्यामुळे आपल्याला फक्त बुलिश ट्रेड घ्यायचे हे आपल्याला कळलेलं होतं या ठिकाणी. त्यामुळे हा आपला बेरिश ट्रेड आपण हा घेणार नाही आणि या ठिकाणी इथं ही जी बेरिश कॅन्डल आहे याचा लो इथं ब्रेक झालेलाच नव्हता, त्यामुळे आपण या ठिकाणी बेरिश ट्रेड घेतला पण नसता, परंतु आपल्याला या ठिकाणी बुलिश ट्रेड घ्यायचा. तर बुलिश परत या ठिकाणी झालेला आहे साधारणपणे 21 जूनला दुपारी 1:15ची जी कॅन्डल आहे, 1:15 ते 2:15च्या दरम्यानची जी कॅन्डल आहे ती या ठिकाणी परत क्लोज झाली, पण त्याचा पण हा या ठिकाणी ब्रेक झाला होता. म्हणजे आपल्याला या दिवशी कुठे एंट्रीज बनलेली नव्हती 21 तारखेला. याची एंट्री फ्रेश कधी बनलेली आहे, याची एंट्री आपल्याला या ठिकाणी बनलेली आहे साधारणपणे 24 जूनला या ठिकाणी फर्स्ट आपल्याला एंट्री या ठिकाणी बनलेली आहे. म्हणजे या ठिकाणी आपण 24 जूनला साधारणपणे दुपारी 12:15 ते 1:15च्या आसपास, 1:15च्या दरम्यान आपण या ठिकाणी एंट्री घेऊ शकलो असतो, बुलिश एंट्री 24 जूनला. आणि त्या पॉईंटपासून जर का बघितलं तर तिथनं कंटिन्युअसली आपल्याला अपसाईड मोमेंटम येताना दिसतोय मार्केटमध्ये. कंटिन्युअसली या ठिकाणीपासून बघा कसा जबरदस्त असा बुलिश मोमेंटम या ठिकाणी तुम्हाला आलेला दिसतोय. म्हणजे ही पूर्ण एंटायर रॅली तुम्ही या ठिकाणी कॅप्चर करू शकला असता. ही जी काही एंटायर रॅली आहे किती जबरदस्त आहे बघा, या ठिकाणी हजार हजार पॉईंटची मोमेंटम आलेला आहे या ठिकाणी, तो जबरदस्त तुम्ही या ठिकाणी कॅप्चर करू शकला असतात. आणि जेव्हा जेव्हा आणि परत तो 50च्या खाली सरकेल त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी एक्झिट करू शकता. म्हणजे अशा पद्धतीने स्मूदनिंग RSI आणि रेग्युलर RSI यांचं कॉम्बिनेशन करून तुम्ही या ठिकाणी एक स्विंग ट्रेडिंगचा एक सेटअप प्रॉपरली तुम्ही पाहू शकता.
या ठिकाणी प्युअरली आपल्याला फक्त RSIच्या बेसिसवरती एंट्री आणि एक्झिट घ्यायचं आहे. आता तुम्ही हे स्टॉक्सवरती देखील बघू शकता, परंतु या ठिकाणी मी nifty चा बॅक डेटा टेस्ट केला. या ठिकाणी एक बऱ्यापैकी आपल्याला मोर दॅन 70% आपल्याला ॲक्युरसी मिळते ओव्हर the period of, जर का आपण एक वर्ष 2 वर्ष जर का डाटा चेक केला तर. तर अशा पद्धतीनं एक सुंदर स्ट्रॅटेजी आहे स्विंग ट्रेडिंग पर्स्पेक्टिव्हनी. तुम्ही तुमच्या एंडनी या पर्टिक्युलर स्ट्रॅटेजीचा जरूर अभ्यास करावा आणि आशा करतो मी जी ही स्ट्रॅटेजी सांगितली तुम्हाला आवडली असेल आणि ही तुम्हाला ही युजफुल ठरेल. जर का युजफुल ठरली, हा पर्टिक्युलर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि Investstocks Marathi या यूट्यूब चॅनल जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.